Microsun Bioplant India Private Limited या कंपनीच्या वतीनं आपण आज माळशिरस तालुक्यामध्ये गणेश शिंदे यांच्या बागेमध्ये आलो आहे. तर त्यांचा हा मायक्रोसन बायोप्लांटचा प्लांट आहे. जानेवारी महिन्यातील हे लागवड आहे. आपण बघू शकतो की सर्रास घड एकसारखे पडलेत. घडाची उंची, जाडी, लांबी एकदम जबरदस्त आहे. फिंगरही जबरदस्त आहेत. लेंथ ही अतिशय छान आहे. आणि रानाची क्वालिटी जर बघाल तर असं माळाचं उबडधोबड रान आहे, म्हणजे एवढी काही जमिनीची क्वालिटी पण नाही आहे. अशा पद्धतीनं हे घड तुम्हाला बघायला मिळतात. क्वालिटीच्या बाबतीमध्ये एक नंबर आहे. फिंगरला जबरदस्त आहे. आणि हा जो घड येतो आहे तो बॉक्स टाईप येतो आहे, सिलेंडर टाईप, त्याच्यामुळे ह्याचं वेट खूप जास्त येतं आहे. आणि लेन्थसुद्धा आपण बघू शकता, लेन्थसुद्धा एकदम जबरदस्त आहे.